Manikrao कोकाटेंना मला सांगायचं आहे की छगन भुजबळ या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संस्थापक आहे, पवारसाहेबांबरोबरचा. पवारसाहेब आणि आम्ही दोघे याचे प्रमुख संस्थापक आहोत. खरं म्हणजे काय, माझा जो एटेन बंगला होता विरोधी पक्षनेत्याचा, तिथेच या झेंडा कुठला असावा, नाव काय असावं व त्याची जे निशाणी आमची घड्याळ कशी असावी, एवढंच नाही तर घटना अमुक तमुक सगळं काय केलेलं आहे. आणि मी या प्रांताध्यक्षसुद्धा पहिला आहे. कोकाटे हे तसं पाहिलं तर उपरे आहेत. 5 वर्षापूर्वी ते कधीही राष्ट्रवादीत नव्हते. 5 वर्षापूर्वी त्यांनी माणसं पाठवले की त्यांना यायचं आहे. मी पवारसाहेबांना विचारलं, पवारसाहेब तयार नव्हते, पण मी म्हटलं की जाऊ द्या, काय मला काय ते बोलले असतील, शिव्या दिल्या असतील मागच्या निवडणुकामध्ये, परंतु आपण आता निवडणुका आहेत आणि नंबर वाढवला पाहिजे. पवारसाहेबांनी सांगितलं की तुला काय पाहिजे तो घ्या निर्णय, आणि आम्ही त्यांना घेतला. आम्ही त्यांच्या प्रचाराला सुद्धा गेलो पावसामध्ये. आता ते मला काय सांगणार की आता मी संस्थापक अध्यक्ष, मी सगळा काय, तर माझ्या पक्षाने मला माझे लाड केले, किती केले, काय केले, तर माझ्या पक्षाने मी पाहून घेईन. अरे तुम्ही काल आलात, तुम्ही काय, तुम्हाला बोलण्याचा काय अधिकार आहे राव?